कपडे जाळता. मा बायकोच्या 200 साड्या म्या वाटून दिल्या, पण जाळल्या नाही. ह्या नाहीत बरं, ह्या नवीन आहेत बाबा, नाही तर पापात. मी जुन्या साड्या देत नाही. माझ्या पत्नीच्या होत्या, त्या कोणाला दिल्या? नवीन बायले नाही दिल्या. माझ्या गावात जे गरज आहे त्यांना द्या, जबरदस्ती नाही. बाबू, तुम्ही मेल्यावर साड्या जाळता, तुमच्या मायच्या सासूच्या बांगड्या फोडता, सोन्याच्या बांगड्या काऊन नाही फोडत हो? तुले तुझ्या सासूची साडी नाही चालत, कपडे नाही चालत, सासूच्या नोटा कशा चालतात? नोटा काऊन नाही जाळत वसून बाई? तुम्ही बाप मेल्यावर केस देता, केस. आणि वैंगण कोणती नदी आहे? तुम्ही कोण्या नदीत नेता आजोबा आजीची राख जवळपासच्या? पण श्रीमंत.